नमस्कार मित्रांनो, आपण बघूया त्रिकोणी संख्या काढण्याची एकदम सोपी पद्धत.
तर आपण बघूया छत्तीस या त्रिकोणी संख्येनंतरची सातवी त्रिकोणी संख्या कोणती. प्रथम काय करायचं आपण, त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा छत्तीसचा. तर पहिली स्टेप घ्या, त्यात संबंधित त्रिकोणी संख्येची दुप्पट करावी. आता जसे ही छत्तीस दिलेली आपल्याला, छत्तीस गुणुले दोन म्हणजे बहात्तर. आता पुन्हा काय करायचं, वरील संख्या पूर्णवर्ग नसल्यामुळे त्याच्या अलीकडील पूर्णवर्गीय संख्या घ्यायची. आता हे बहात्तर पूर्णवर्ग संख्या आहे का नाही, म्हणजे काय करायचं, बहात्तरच्या अलीकडची बघायची. आता बहात्तरच्या अलीकडे म्हणजेच बहात्तरच्या अलीकडील चौसष्ट वर्ग संख्या येते, मग त्या पूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळ काढायचं. लक्षात ठेवा. आता ह्या चौसष्टचा वर्गमूळ काय येतो, आठ येतो. तर आठमध्ये सात सात मिळवायचे, कारण की आपल्याला कितवी संख्या विचारलेली आहे, सातवी. त्यामुळं आठ अधिक सात बरोबर पंधरा. पंधरा पाया असताना त्रिकोणी संख्या कशी काढायची बघा. आता पंधरा पाया असताना लगतची संख्या कुठली, सोळा. पंधरा गुणिले सोळा भागिले दोन, बे एक बे, बे आठ सोळा. मग आता काय करायचं, उरले किती, पंधरा गुणिले आठ बरोबर एकशे वीस. आपल्याला लक्षात ठेवा, उत्तर आलं आपलं एकशे वीस. छत्तीस या त्रिकोणी संख्येनंतरची सातवी त्रिकोणी संख्या येणारी एकशे वीस आहे.